बघा, जेवढी ताकद असेल तेवढी समोर बघा आणि जेवढी ताकद आहे तेवढी तुम्ही लावा. मी नॉर्मल ताकदमध्ये तुम्हाला खेचण्याचा प्रयत्न करतो. 1 2 3, लावा ताकद, लावा. काय व्हायला लागलंय?
एका साईडला ओढतोय.
मी ताकद नॉर्मल लावतोय आणि एकदा बघू आपण. 1 2 3, लावा ताकद. काय होतंय?
एका साईडला एका पायावर ओढतोय.
तोडून जातोय. आता बघा, हे फक्त बेल्ट तुमच्या हातामध्ये बांधतो. आपल्या पृथ्वीतनं येणारी मॅग्नेटिक ऊर्जा आणि आपल्या शरीरातली ऊर्जा अटॅच करतं आणि तुम्ही एक ताकदवान होता. तुम्ही जागेवरनं आता ते पाहू, आता सांगण्यापेक्षा एक 10 वेळा असं करा, म्हणजे काही करा असं व्यायाम केल्यासारखं, जेणेकरून आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनला, आयर्नला हे ॲक्टिव्ह करतं. चुंबक आणि लोह याचा काय चांगले संबंध आहे. ओके, एक दीर्घ श्वास घ्या, एकदा दोनदा. हां, आता उभा राहा. मगाशी जसं उभा राहता तसं लावा. जेवढी ताकद लावली ती तेवढी लावा. मी आता खाली खेचणार आहे. 1 2 3, लावा ताकद, लावा लावा.
तोड बघ इकडे जरा.
जरा इकडे तरी.
लोंबकळते जरा की.
नाही, आता मी ताकद एवढी लावतो, इकडे उभा राहा.
लोंबकळत तरीच येईल.
आता मी ताकद अशी लावतोय. हा, आपण मी खेचणार नाही, आता लोंबकळणार आहे यांना. सौरभ, हा, जेवढी ताकद आहे तेवढी लावा. 1 2 3, लावा ताकद.
फक्त इथं प्रेशर पडतं, दाबतंय तेवढंच.
हा, इथं असं ओढल्यामुळे होतंय, म्हणजे कुणालाही पटणार नाही.
इकडे, तोड बघ माझा.
आता हा ओढताना फक्त पॅन्टला धरून ओढायचं, साईडला पॅन्टला हात लावायचा, ओढा ओढा, किती पण ओढा, हिसका देऊ नका फक्त.
खाली ओढायचं.
हा, किती पण ओढा.
होय.
आता बघा साहेब, हे काढलं ना तरी देखील यांच्या अंगात एवढीच एनर्जी. कुठंपर्यंत? जोपर्यंत हे रेडिएशनमध्ये येत नाही. म्हणजे काय, मोबाईल घेत नाही, रिमोट दाबत नाही, बटन दाबत, रेडिएशनमध्ये जोपर्यंत येत नाहीत ना तोपर्यंत.
अक्षर काय?
उद्या आहे का तिथं? काय परवा?
अंगठा अंगठा लावा.
बोला की.
हा, पुढं बघा, लावा ताकद, लावा लावा. खांदा दुखेल उद्या, पण हे हलणार नाही. आता एक फोन उचला तुम्ही फक्त.
सौरभ, तुम्ही एक सौरभ नामचं फोन करा तुमच्या इथे.
सौरभ, तुमचा नंबर सांगा.
कुठं आहे तिचा नंबर?
नाही, आहे, फोन आहे का?
कमी करू.
77.
45.
तर फोन उचला. म्हणजे आपण दिवसभर किती फोनमध्ये वावरतोय. हा, ठेवा बस.
म्हणजे आपण काय केला साहेब, 2 मिनिटं बघा काय केलं सरांनी, सौरभनी काय केलं, फक्त फोन उचलला आणि बाजूला ठेवला, जवळ पण घेतलेला नाही, फक्त रेडिएशन आलं, अंगात जी एक एनर्जी होती ती गेली.
फोन केलं.
आता कशी गेली बघा, अंगठ्याला अंगठा लावा, हा लावा, फुल्ल ताकद लावा, 1 2 3 लावा, ताकद लावा ना,
हां.
हा किती पण लावा, अंगठ्याला अंगठा लावा, हा 1 2 3 लावा, ताकद लावा लावा.
बॅलन्स जातो त्याला.
काय झालं, एक फोन आपल्यातली एनर्जी. बरं मला सांगा, आता फोन वापरायचं बंद करणं शक्य आहे का?
नाही.
शक्यच नाही. त्यासाठी हे ठेवा, हे आहे सुरक्षा रक्षक. आता तुम्हाला मी फोन लावतो, तो फोन उचला आणि खिशात ठेवा चालू करून.
हे रोज व्हायचं असतं दिवसभर.
हा काय बिघडलं आपल्याला जर आपल्याला, हा खिशात ठेवा, खिशात ठेवा.
हॅलो,
खिशात ठेवा सर.
आता चालू स्थितीत बघा, बघा साहेब, मगाशी आपण काय केलं, फक्त फोन उचलला बाजूला ठेवला तरी एनर्जी गेली. आता काय केलं आपण, फुल रेडिएशन मधला फोन चालू स्थितीतला फोन खिशात ठेवलाय, म्हणजे रेडिएशन मध्ये आहोत.
फोन चालू ठेवा.
आणि आपण दिवसभरातलं कितीतरी फोन बोलत असतो, रेडिएशन मध्ये असतो.
हा.
प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्यातलं ब्लड सर्क्युलेशन डॅमेज करतं आणि नको तेवढे ब्लॉकेज आपल्या शरीरात होतात. त्यामुळे चालता बोलता, अरे आत्ता बोलता बोलता माणूस आपल्यातनं निघून जातो. आता हे तर जास्त वाढलंय, अगदी आता तरुण वयात झालं झालंय, 12, 13, 15, 20 वर्षाच्या पोरांना पण व्हायला लागलंय. यासाठी हे खूप महत्वाचं आहे, कारण हे ज्याच्या सानिध्यात असेल, पाणी पिला, हे केला तर तुमच्या शरीरात ब्लॉकेज निर्माण होणार नाही. आणि प्रत्येक रोगाचं कारण म्हणजे ब्लॉकेज. आता बघा, एक 10 वेळा करा, बघा फोन चालू आहे, फुल रेडिएशन मध्ये आहे. दीर्घ श्वास घ्या, उभा राहा, अंगठ्याला अंगठा लावा, बघा, हा लावा ताकद, लावा ताकद, लावा. या सर मी ताकद लावले का नाही बघा, अंगठ्याला अंगठा लावा, हा बघा, तुम्ही जाग्यावर हलणार
परिणाम काहीच काहीच
ए इकडे
नाही. आता 2 मिनिटं, 2 मिनिटं त्यांच्यावर पण प्रयोग करूया.
नाही नाही, त्यांचा त्यांचा
आता बघा साहेब, साहेब आता बघा,
ती मोडल.
आता फक्त आपण तुमच्यातलं सुरक्षा कवच काढतो आहे तसंच.
चालू आहे फोन.
हा चालूच आहे, हा लावा, फुल्ल ताकद लावा.
वरती लगेच साईडला
किती सेकंदामध्ये?
चालूच की.
तर हे साहेब हे तुमच्या हातात असावं, तुम्ही पूर्णपणे वापरावं. ह्याच्यासाठी झोपण्यासाठी हे मॅट आहे. आता दुसरं आहे हे पाणी. आता पाण्याचा प्रयोग तुमच्यावर करूया का? या.
करा ना.
नाही करू, त्याला काय अडचण काय?
आता हे पाणी कुठलं आहे? आपल्या घरातलंच आहे, म्हणजे मी आणलेलं नाही आहे, बरोबर आहे ना? आतलं ऑफिसमधलंच पाणी आहे.
होय.
आता या इकडं सौरभ बघा आता ह्यांची.
स्वरूप पाण्यावरती पण बघा.
हा आता बघा, 0 बॅलन्समध्ये उभा राहा, हा, फुल्ल ताकद लावा, जेवढी ताकद आहे तेवढी लावा.
अंकल अंकल लावती. हॅलो. नाही.
1 2 3 लावा ताकद.
होय. माणसं नेते दुपारी.
काय होतंय? हा झिरो बॅलन्स असल्यामुळं पुढे पण असला तो.
लाव सरांना नमस्कार गेल्या सांग.
हा, 1 2 3 लावा ताकद, फुल्ल फुल्ल लावा. काय होतंय? तोल जातो. ओढताना मी खालीच ओढतोय का साईडला ओढतोय?
काय?
हा, आता बघा
हा घ्या, सांगतो दुपारी फोन कर. 12 वाजता फोन कर.
सौरभ जरा इकडं बघा, पाणी प्या दोन घोट.
चवी समजेल तो म्हणे.
बघा, हे कोणालाही पटत नाही. 2 थेंब तुमच्या हातावरती देतो, फक्त सॅनिटायझर करा, इकडं तिकडं कोपऱ्यापर्यंत लावा. साहेब.
कुठे गाडी?